Congress नेते Sunil Kedar यांना दिलासा मिळू शकलेला नाहीये. या क्षणाची महत्त्वाची बातमी. Supreme Court आनं त्यांच्या प्रकरणात हस्तक्षेप करायला नकार दिलाय, तर Nagpur जिल्हा कोर्टानं तीस सप्टेंबरच्या आत केदार यांच्या अपिलावर निकाल द्यावा असे निर्देश Supreme Court आनं दिलेत. केदार यांना Nagpur जिल्हा बँक घोटाळा प्रकरणामध्ये Nagpur सत्र न्यायालयानं पाच वर्षांची शिक्षा ठोठावली होती आणि त्या विरोधात त्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. मात्र हायकोर्टाकडून त्यांना दिलासा मिळालेला नाहीये, म्हणून आता केदार यांनी Supreme Court आत धाव घेतली. दोन वर्षांपेक्षा जास्त शिक्षा झालेल्यांना लोकप्रतिनिधी कायद्यानुसार कुठलीच निवडणूक लढवता येत नाही, त्यामुळे Sunil Kedar यांना विधानसभेची निवडणूक लढवता येणार का याबाबत आता उत्सुकता निर्माण झाली आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी दिल्लीवरून उर्वशी खोना आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. उर्वशी, अतिशय महत्त्वाची बातमी, Congress नेते Sunil Kedar यांना दिलासा मिळू शकलेला नाहीये, काय अधिक माहिती?
नक्कीच प्राची, आपण बघितलेलं की केदार यांना दिलासा मिळणार का नाही याच्याकडे लक्ष होतं, पण आता Supreme Court यांनी जे आहे त्याच्यावरती उत्तर दिलं आहे आणि Supreme Court आने हस्तक्षेप करण्यास नकार दिला आहे या पूर्ण प्रकरणात.
हम्म
म्हणजे Sunil Kedar Sunil Kedar यांना दिलासा नाहीये. आणि आता खूप महत्वाचं म्हणजे हे की त्यांना निवडणूक हे लढता येणार का नाही ह्याच्यावरती हा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
हम्म
Nagpur जिल्हा सर्वोच्च न्यायालयाने Nagpur जिल्हा न्यायालयांना तीस सप्टेंबरच्या आत या अपिलावर निकाल द्यायला सांगितलं आहे आणि त्याच्यावरती आता लक्ष राहणार आहे. पण त्याच्या येणाऱ्या निवडणुकांना घेऊन Sunil Kedar यांना लढवता येईल की नाही हा खूप मोठा प्रश्न आहे.
नक्कीच, धन्यवाद उर्वशी, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना या दिल्लीवरून जोडल्या गेल्या होत्या. तर आपण पाहतोय हायकोर्टानंतर आता दिल्लीतील Supreme Court आने देखील केदार यांना दिलासा द्यायला नकार दिलेला आहे. दोन वर्षांपेक्षा जास्त शिक्षा झालेल्यांना लोकप्रतिनिधी कायद्यानुसार कुठलीच निवडणूक लढवता येत नाही, त्यामुळे Sunil Kedar यांना विधानसभेची निवडणूक लढवता येणार का याबाबत आता उत्सुकता निर्माण झाली आहे.
Zee चोवीस तास.